पक्षप्रवेश दर आठवड्यालाच होताच आणि दर आठवड्याला थेंबे थेंबे तळे तळे साचे त्याप्रमाणे एक एक कार्यकर्ता पक्षात जोडला जातोय आणि तळ कुठंतरी साचतंय पण आज आम्हीच्या रूपाने असं म्हणावं लागेल की आम्ही ताखा तलावच घेऊन इकडं आलेला आहे आम्ही जेव्हा भाषण केलं त्याचं भाषण मी ऐकत होते त्याच्या त्याचं भाषण म्हणजे वक्तृत्वावर असणारं प्रभुत्व आणि एवढा चांगला कार्यकर्ता जर आत्ता जो तिथून आलाय त्या लोकांना सांभाळता येत नसेल तर खऱ्या अर्थाने हे त्यांचं दुर्भाग्य आहे आणि आ असा कार्यकर्ता आपल्याकडे येतोय म्हणजेच आपलं सौभाग्य आहे आजच विजयाची माळ भाऊंच्या गळ्यात पडली असं म्हणायला काही हरकत नाही ज्यावेळेस एवढ्या मोठ्या संख्येने लोक पक्ष सोडत असतील आणि आपल्याकडे येत असतील तर ज्यांच्याकडून आले त्यांना आत्मपरीक्षणाची गरज असती सोडून गेलेत त्यांच्यावर टीका करण्याची आवश्यकता नसती कारण कुठलाही माणूस आनंदाने पक्ष सोडत नाही आता जेव्हा आम्ही बोलत होता तेव्हा त्याच्या हृदयाला काय वेदना झाल्या होत्या त्याचे त्याच्या डोळ्यात दिसत होतं कारण एवढं वक्तृत्व छान असणाऱ्या व्यक्तीला जर संधी दिली नाही दुसरी गोष्ट त्यांनी सांगितलं की माझ्या बांधवांवर म्हणजे आदिवासी बांधवांवर गेल्याच्या नंतर अपमान होत होता ह्या साने गुरुजींचं एक गाणं आहे तर लोकप्रतिनिधी कुणी का असे ना किंवा समाजात काम करणारा समाजसेवक असे ना त्याचं कर्तव्य असतं की जे समाजामध्ये दिल बिन दुबळे घटक आहेत त्यांना पहिले प्राधान्य देणं त्या गाणे खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे कुणांना व्यर्थ सिनवावे कुणांना व्यर्थ हिनवावे समजता बंधू मानावे तो कुठल्या जातीचा आहे कुठल्या धर्माचा आहे कुठल्या पंथाचा आहे हे न बघता माझ्या इथे आलेला माणूस त्याला सन्मान देणं हे माझं कर्तव्य आहे आणि हे आज कोण करत असेल मतदार संघात तर सन्माननीय सुधाकर भाऊ यांच्या ऑफिसमध्ये कुठल्याही जातीचा धर्माचा पंथाचा कुठलाही व्यक्ती आला तरी त्याला सन्मानपूर्वक वागणूक आहे म्हणून लोंढेची लोंढे आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत आहेत जेव्हा खरं बोलायला लागतं तेव्हा आमच्याकडे एक मन आहे खरं बोललं की मिरच्या लागतात आणि त्या मिरच्या अशा तडतडायला लागतात त्यावेळेस खरं बोलणाऱ्या व्यक्तीवर कुठेतरी ट्विट सुरू केले जातात सध्या टार्गेट भाई आणि ताई आहेत पण आम्ही सांगतो आम्ही कुठल्याही वारला घाबरत नाही शब्दाचे वार केले हरकत नाही अजून कुठले वार करायचे असतील हरकत नाही फक्त माझी एक विनंती आहे हो आम्ही सध्या रडारवर आहेत आणि आमच्यावर हल्ले सुद्धा होऊ शकतात फक्त माझी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आणि सन्माननीय भाऊंना विनंती आहे आणि माझा विश्वास सुद्धा आहे मी तर, तर हातावर प्राण घेऊन जगते मी मरणाला अजिबात नाही त्याच्यामुळे कुणाला कुठले हल्ले करायचे ते करू शकतात फक्त आणि माझा विश्वास आहे मी जरी गेले तरी मी कशामुळे गेले हे सगळ्यांना आजच सांगून जाते आणि माझ्या घरी माझे सासू सासरे आणि मुलगा आहे फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष धक्के घेईन त्याच्यामुळे हल्ले करणाऱ्या आणि मी बांगड्या घालायचं कधीच सोडून दिलेलं आहे मी हातात कडा घातलाय त्यामुळे माझ्याशी लढाई करायला आम्ही आनंदाने पक्ष सोडत नाही आम्हाला काहीतरी वेदना होतात म्हणून पक्ष सोडत सोडतो, सोडतो हे आम्ही डोळ्यात दिसत होत मग तुम्ही आत्मपरीक्षण करा तुम्ही कुठं चुक चुकता तुमचे जे काय चेल्याचं आहेत ना जे चेले ते चेले त्या पहिले आवरा हे चेले तुम्हाला घरी बसवल्याशिवाय राहणार नाही अजून पण कळत नसेल आणि आम्ही पक्ष ज्या दिवशी सोडला त्या दिवशी हार झालेली दोन हजार चोवीस चे प्रभावी आमदार सन्माननीय सुधाकर मतदारसंघात असणार म्हणजे असणार आणि ह्या व्यक्तीला आमदार का करायचं हा सगळ्यात मोठा विषय तर जी व्यक्ती कुठल्याही संविधानिक भागामध्ये सतराशे लोकांना रोजगार देत असेल स्वतःच्या एरियामध्ये रेडिसन ब्लू सारखं हॉटेल आणून बेरोजगारांना तिथे रोजगार देत असेल नेव्ही मर्चंट सारखं कॉलेज आणून तिथे रोजगार उपलब्ध करत असेल आणि महात्मा गांधींच्या वाक्याप्रमाणे खेड्याकडे चला लोक शिक्षणासाठी शहरात येतात परंतु आपल्या खेड्यात सुसज्ज अशी शाळा उभा करून ती शाळा त्या शाळेच्या मार्फत सुद्धा रोज करून आणि विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण देण्याचं चा काम हा भाऊंचा खऱ्या अर्थाने दूरदृष्टिकोन हो आहे विकास फक्त कमानीवर विकास दिसत नसतो विकास हा प्रत्यक्ष ग्राउंडवर सुद्धा असावा लागतो नाहीतर विषय काय होतो माहिती आहे का पुढे विकास आणि पुढे विकास आणि माग भकास असं जे काम मतदार सांगत संघात चाललेला आहे ते कुठंतरी थांबवणं गरजेचं आहे विकास हा सगळीकडे पाहिजे परत समोर विकास दिसतोय आणि मग भक्कस असेल आम्ही आता जेव्हा गाव दौरे केले त्यावेळेस आम्हाला कळलं की विकास कुठं आहे निधी कुठं आहे हे आम्ही चांगल्या प्रकारे पाहून घेतलेला आहे ज्या रस्त्याला जावा त्या रस्त्यात खड्डा का खड्ड्यात रस्ता हे सुद्धा कळालं नाही मग विकास गेला कुठे आणि आम्ही जेव्हा त्या खराब रस्त्याचे व्हिडिओ वगैरे टाकतात तेव्हा काही जण बोलतात तुम्हाला काही काम नाही का हो नाही आम्हाला काम जे तुमचा अधर्म अनिती ती आणि मुद्रेगिरीचं मुद्रेगिरीचं काम चाललेलं आहे हे तुमचं संपवण्यासाठी आम्हाला सध्या विकासावर आणि सुधाकर भाऊंना आमदार करून या विकास हे आमचं काम आहे मतदारसंघाचा ट्वीट वर आम्ही घाबरत नाही काय करायचं ते करून घ्या आत्ताच सांगते आणि आम्ही तुझ्या विश्वासाने या पक्षात प्रवेश केला मी पण त्या पक्षातून इकडं आले आणि मला जी सन्मानाची वागणूक मिळते त्यानुसार मी सांगते तुला आणि तुझ्या बांधवांना सन्मानपूर्वक वागणूक या पक्षात मिळणार म्हणजे मिळणार याच्यात ही शंका नाही आहे

आभार मानते आणि थांबते जय हिंद जय राष्ट्रवादी